मित्रांनो नमस्कार. आज आपल्याला प्लॉटवरती यायला भरपूर लेट झालेला आहे. माझा घसा पण बसलेला, आवाज आपल्यापर्यंत व्यवस्थित येणार नाही. पण आपण आजीनाथ सायकर, राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर इथं प्लॉटवर आलेलं खरबुजाच्या. तर इकडं क्राऊन म्हणून लावली होती व्हरायटी प्रज्ञा सीडची आणि इकडं लायलपूर आहे ननेमचं. तर फ्रुटिंग पहिल्यांदा मी तुम्हाला डिस्प्ले दाखवतो. हे असं पकलेलं आहे, याचं नेटिंग बघा पूर्ण भरीव. आणि हे देठ मी पहिल्यापासून सांगत होतो, देठावर काम केलेलं आहे यांनी. हे देठ व्यवस्थित आलेलं आहे एकदम, की सुपर साईजमध्ये आपण जसं म्हणतो जरी फ्रूट गेलं एकदम मोठ्या साईजमध्ये तरी देठ उशिरा पीक तुटतो किंवा लवकरात लवकर हे होत नाही. इथं बघू शकता हे पण. आणि इकडे एखादं फ्रूट आहे का इथे पिकलेलं?
पिकलेलं आहे.
पिकलेलं फ्रूट बघा.
ठीक आहे,
तिकडलंच आहे का? हां, हो का, हे मोठं आहे. आता हे दोन्हीमध्ये जर डिफरन्स बघितला ना तर हे लायलपूर आहे, ह्याचं नेटिंग बघा कसे, आणि ह्याचं ही साईज मोठी आहे त्यामुळे हे लगेच देठ सोडतो आणि हे लवकर देठ सोडत नाही. ओके, हे पण हे तुम्ही छोटं होल एकदम, जेवढं मोठं होल असेल तेवढं फ्रूटची साईज पण राहते. पण हे जास्त देठाची साईज मोठी असल्यामुळं हे लवकर म्हणजे मॅच्युअर होतं आहे आणि मार्केटला त्याला थोडी अडचण येते. तर तुमचा काय अनुभव आहे वैयक्तिक, व्यापाऱ्यांची कशी हे राहते डिमांड?
नाही, ह्या जी क्रॉन जात आहे ना, म्हणजे क्राऊन, ह्याला जास्त मागणी व्यापाऱ्यांची, चमक आहे, गोडी आणि वजन बी चांगलं आहे.
क्राऊन, हा म्हणजे चमक पण जास्त आहे. आता कसं आहे, हे भरपूर दिवसापासून लावत होते. आता ट्रायल बेसवर आमचे वाकडे साहेब आहेत दुकानदार, त्यांच्या थ्रू आपली ऑर्डर आली होती. तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला थोडंच द्या, आम्ही नंतर मार्च एप्रिलला ज्यावेळेस लागवड करणार आहे त्यावेळेस आम्ही भरपूर खरबूज लावू. गेल्या वर्षी खरबुजाच्या एवढ्या म्हणजे लागवडी झाल्या होत्या, इतकी रोपं गेली होती की त्याचा परिणाम यंदा इतका वाईट झाला की यंदा कसलीच मागणी नाही. त्या तडाख्यात आपण लावलेले.
नाही हो, आज 28 रुपयांनी जागेवर दिले.
आता काय रेटनं दिलेलं आहे जागेवर? पिकला माल.
हो, पिकला माल.
फक्त लक्षात घ्या, पिकल्यावर थोडी रिस्क राहते, खराब होतो माल किंवा काही अडचण येतात. जर शेतकऱ्याला सुटेबल असेल रोजची रोज माल तोडून द्यायला तर माल पिकून चांगला. मार्केटला न्यायला पण डायरेक्ट गेल्यानंतर मला वाटतं किती 35-34 35 जातोय.
34-35 रुपये रेट आहे. हो,
आणि कच्चा माल जागेवरती काय कटिंग आहे, काय सांगितलं व्यापाऱ्यांनी?
कच्चा माल तरी 27-28 रुपये असेल.
27 कमी असेल थोडा.
हो, हां,
एक काय करतात कच्च्या मालाला मला वाटतं एक 22 ते 25 दरम्यान रेंज असेल, 22च्या आसपास रेंज असेल.
22 ते 25. हो हो
मग यंदा दिवस खरबुजाचं चांगलं आहेत, कलिंगडाचं पण चांगले आहेत. इथून पुढं जरी आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगू शकतो की इथून पुढं लागवडी तुम्ही केलं तरी पैसे गॅरंटेड होणार, त्यात कुठलीही तफावत येणार नाही. कारण का नर्सरीत गेल्या वर्षी 3-3.5 लाख रुपये रोटेशनमध्ये होती कंटिन्यू महिन्याभराच्या, आणि आत्ता फक्त 30-35 हजार आहेत.
हो.
10 पट लागवडी कमी झालेल्या आहेत. आणि व्हरायट्या ह्या क्राऊन, तुम्ही लायलपूर आणि क्राऊनमध्ये हे मी फरक सांगितला, नीटिंग आहे कुठं काय काय, कुठल्याही व्यापाऱ्याला ओळखू येत नाही.
क्राऊन.
आपलं ओपन चॅलेंज, दोन फ्रूट शेजारी शेजारी ठेवायचे आणि त्याला म्हणायचं आपलं कुठे ओळख, अजिबात ओळख येत नाही. कुंदन पण लावू शकता. आता व्हरायटींवर जास्त आपल्याला एखाद्या कंपनीचं नाव घेऊन बोलता येत नाही, पण त्या व्हरायट्या जुन्या झालेल्या आहेत. जुन्या झालेल्या व्हरायट्यांना रेजिस्टंट पॉवर त्यांचा कमी वीक पडते. त्या व्हरायट्या अजिबात त्यांच्यात सहनशक्ती राहिलेली नाही आहे. तर तुम्हाला सांगतो.